मानवी मेंदू म्हणलं की एक कॉम्प्लेक्स रचना आली, त्याच्यामध्ये त्याचे हायेस्ट फंक्शनिंग ऑर्गन आहे हा, ज्याच्यामध्ये आपल्याला शरीरामध्ये तापमान किती ठेवायचं आहे, हृदयाचे ठोके किती ठेवायचे आहेत, हे सगळं फंक्शनिंग मेंदू करतो. याचबरोबर आपल्या मानवी शरीराचे इमोशन्स किंवा सेन्सरी फंक्शन्स किंवा मोटर फंक्शन, जसं हातापायाच्या हालचाली ज्या आहेत त्या मेंदू करत असतो. पण हा मेंदूची रचना काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये आज विस्तृतपणे जाणून घेऊया. तर मेंदू हा पहिला तीन भागामध्ये डिवायडेड आहे. पहिला भाग म्हणजे सेरेब्रम, ज्याला मोठा मेंदू असंही म्हणलं जातं. दुसरा म्हणजे सेरेबेलम, ज्याला छोटा मेंदू असं म्हणलं जातं. आणि तिसरा पार्ट म्हणजे ब्रेनस्टेम, जो इनव्हॉलंटरी फंक्शन्स कंट्रोल करतो. सेरेब्रम म्हणजे काय, हा मोठा मेंदू आहे, ज्याच्यामध्ये उजवा आणि डावा असे दोन प्रकारचे डिव्हिजन आहे. तर उजवा मेंदू हा शक्यतो आपल्या शरीरामध्ये नॉन डॉमिनंट असतो, ज्याच्यामध्ये आर्टिस्ट किंवा म्युझिशियन्स असतात या लोकांमध्ये हा मेंदू जास्त डॉमिनंट असतो. डावा मेंदू जो आहे तो 90% लोकांमध्ये डॉमिनंट असतो. हा आपल्या हाताच्या पायाच्या हालचाली किंवा रुटीन डेली जे काम आहे, सेन्सरी फंक्शन्स, आपले जे संवेदना आहेत, जे जाणून घेणं आहे, या ज्या रुटीन फंक्शन्स आहेत तो मेंदू हा डावा मेंदू काम करतो. दुसरा पार्ट म्हणजे सेरेबेलम, ज्याला आपण छोटा मेंदूही असं म्हणतो. त्याचं काम आहे आपल्या शरीराचा बॅलन्स साधणं. चालताना किंवा वॉकिंग करताना किंवा पळताना ज्यावेळेस जो शरीराचा बॅलन्स असतो, तसेच एखादी प्रक्रिया करताना, एखादी वस्तू उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवताना त्याचं जजमेंट घेणं हे त्याचं काम आहे. तिसरा पार्ट म्हणजे ब्रेनस्टेम. ब्रेनस्टेम हा आपल्या अनैच्छिक क्रिया कंट्रोल करतो, जसं की श्वासोच्छ्वास, हृदयाचे ठोके किंवा शरीरातले बॉवेल मुवमेंट्स म्हणजे आतडीचे जे मुवमेंट्स आहेत ते कंट्रोल करण्याचं काम ब्रेनस्टेम करतो. अशाच मेंदू आणि मणक्याच्या माहितीसाठी BMJ on AIR या चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.